नागपंचमीनिमित्त महादेवाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी, यात्रेकरूंसाठी हा एक सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दरवर्षी हजारो लाखोंच्या संख्येने भाविक भक्त, यात्रेकरू हे महादेवाच्या दर्शनासाठी पचमढीला जातात. त्यांच्यासाठी एक सेवा म्हणून नरखेड सावरगाव जय भोले भंडारातर्फे सर्व भक्तांसाठी चहा, पाणी, नाश्ता आणि भोजनाची सोय करण्यात आलेली आहे. भोजनाचे ठिकाण आहे लाल बंगल्यासमोर, पचमढी, जिल्हा होशंगाबाद, मध्य प्रदेश. या ठिकाणी दिनांक 25 जुलै ते 29 जुलैपर्यंत सर्व भक्तांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सकाळी 6 ते 11पर्यंत सर्वांना चहा आणि नाश्ताची सोय करण्यात आलेली आहे. तसेच दुपारी 3 ते रात्री 9पर्यंत सर्व भाविक भक्तांना भोजन मिळणार आहे. हा व्हिडिओ सर्व भक्तांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून सर्वांना या भोजनाचा लाभ घेता येईल. नरखेड सावरगाव जय भोले भंडारातर्फे महादेवाच्या यात्रेला जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करण्यात येत आहे की त्यांनी या भोजनाचा अवश्य लाभ घ्यावा. यात्रेकरूंना या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही, याचीसुद्धा काळजी मंडळाने घेतलेली आहे. धन्यवाद.